भरल्या बाजारात ग सौदा करीते मना जोगावय, करीते मना जोगान संग हिशबला राधावय, हिशबला राधान संग हिशोबला राधावय. करीते मना जोगा ग सया नारीला सांगू किती वय, नेनंती माझी मैनान संग हिशोबला राधावय. भरल्या बाजारात ग चाटी मनी तो हिंग हिंग वय, मनी तो हिंग हिंगन माझा घेणारे नाही संग वय, घेणारे नाही संगन माझा घेणारे नाही संग वय. चाटी मनी तो हिंग हिंग ग बाई नेनंता माझा बाळवय, नेनंता माझा बाळन माझा घेणारे नाही संग वय. भरल्या बाजारात ग चोळी दिकिली गडदा बाजवय, दिकिली गडदा बाजन तुझ्या वटीचा खुर्दा मोज गय, नेनंते माझे राधान तुझ्या वटीचा खुर्दा मोजवय. भरला बाजार न एका कोपऱ्यात रितावय, कोपऱ्यात रितान एका कोपऱ्यात रितावय, एका कोपऱ्यात रितान बाई बंधुजी आला तवावय, पेट दनानली आतान पेट दनानली आतावय, सयाला किती सांगून पेट दनानली आतावय. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.